सांगलीत पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यास नागरिकांची तोबा गर्दी, 3 ते 4 किलोमीटरपर्यंतच्या लांबच लांब रांगा. उद्या पेट्रोल पंप बंद राहणार, त्यामुळे पेट्रोल पंपावर तुफान गर्दी झाली आहे. पेट्रोल पंप परिसरात ट्रॅफिक जाम झालेलं पाहायला मिळतंय. SANGLI जिल्ह्यात पेट्रोल पंपावर गर्दी होत असून विश्रामबाग येथील पंपावर दुचाकी आणि चारचाकींच्या 3 ते 4 किलोमीटरपर्यंतच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. लोक आपल्या दुचाकी आणि चारचाकी घेऊन पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी गर्दी करत आहेत. अचानक कळलेल्या संपामुळे लोकांची मोठी तारांबळ उडाली आहे. संपामुळे पेट्रोल पंपावर नागरिकांची एकच झुंबड उडाली आहे. पेट्रोल भरण्यासाठी नागरिकांचा गोंधळ. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटर वाहन कायद्याअंतर्गत यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालक राहणार आहे आणि ट्रक चालकास 10 वर्षांच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. याच कायद्याला विविध चालक मालक वाहतूक संघटना यांनी विरोध दर्शवला आहे. नवीन कायदा रद्द करा अशी मागणी BPCL, HPCL आणि इंडियन ऑइल या तीनही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी 3 दिवसीय संप पुकारला आहे. त्यामुळे आज सायंकाळीपासून जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर नागरिकांनी पेट्रोल भरण्यास तोबा गर्दी केली आहे. तर पेट्रोल पंपावर जेवढं शिल्लक पेट्रोल आहे तेवढं संपल्यानंतर पेट्रोल पंप बंद पडणार आहे. त्यामुळे नागरिक जास्तीत जास्त पेट्रोल आपल्या गाडीत घालून घेत आहेत. Bureau report, SBN Marathi.